जेवढे प्रमुख स्थानं आपल्या महानुभाव पंथाचे आहेत त्या सगळ्या स्थानांचा विकास करण्याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे आणि त्याचं काम आपण निश्चितपणे पूर्ण करू. अनेक ठिकाणी अतिक्रमण आहेत, ती आपल्याला काढायची आहेत. आजही काही परधर्मियांनी त्याच्यावर अतिक्रमण करून ठेवलेलं आहे. प्रयत्नपूर्वक शेवटी चर्चेतनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करू किंवा मग त्याच्यामध्ये जे काही कायदेशीर कारवाया करायच्या आहेत त्या कायदेशीर कारवाया करू. श्री कृष्णदेव उखळाई मंदिर या मंदिराच्या कलशरोहण समारोहाकरता आपण सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहोत आणि या मंदिराची महिमा आणि बापूंची महिमा ही आपल्या सर्वांना ज्ञात आहे. खऱ्या अर्थानं सर्वांची मनोकामना ज्या ठिकाणी पूर्ण होते, ज्या ठिकाणी गरीबाला आधार मिळतो, ज्या ठिकाणी दुःखिताच्या दुःखावर फुंकर मारली जाते, अशी जागा म्हणजे श्री कृष्णदेव उखळाई मंदिर. आणि याचं पुनर्निर्माण होऊन कलशरोहण झालं ही खरोखर आपल्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. खरं म्हणजे आज या निमित्ताने चक्रधर स्वामींना तर मी दंडवत करतोच. अतिशय चांगल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी मंचावरील सर्व महंत मंडळींना आश्वस्त करू इच्छितो की आपण हे काम हातामध्ये घेतलेलं आहे. जवळपास 20-25 ठिकाणचं काम.